तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपल्याला माहीत आहे की सोळा फेब्रुवारी तारीख आहे. आता बघत बघत आता छत्रपती शिवरायांची जयंती देखील एकोणीस फेब्रुवारीपर्यंत येईल. पण आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो नवीन पोलीस भरती. आता आपल्याला माहीत आहे मुंबईची वेटिंग लिस्ट कधी लागणार, कारण की मुंबईची वेटिंग लिस्ट आणखी एकदा लागणार आहे. त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्याच्यामुळे होणार आहे. कारण की ब एका ठे एका पदासाठी एका विद्यार्थ्याचं चार तीन तीन ठिकाणी सिलेक्शन झाले, त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी वेटिंगमध्ये आहे, त्यांचं तिथं जागा बसण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की वेटिंग लिस्ट ही लवकरच आपल्या यूट्यूब चॅनल येईल आणि वेटिंग लिस्ट आल्या आल्यास लवकरच तुम्हाला यूट्यूब चॅनल बघायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि अजून देखील आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की नवीन पोलीस भरती संदर्भात तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा नवीन पोलीस भरती. आणि नवीन पोलीस भरतीमध्ये म्हणलं की आपल्याला माहीत आहे की जाहिरात कधी येणार, तर तुम्हाला सांगितलं आहे की नवीन पोलीस भरती जाहिरात या एक मार्चला, जानेवारी आता सध्या आपल्याला माहीत आहे फेब्रुवारी महिना आहे आणि एक मार्चला नवीन पोलीस भरतीची पूर्णपणे जाहिरात येणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की पदांची संख्या देखील आलेली आहे, मध्ये दहा हजार पदं, आणखीन त्याच्यामध्ये पदसंख्या मागवलेली आहेत. पूर्णपणे एस आर पी एफचे ग्रुप आहेत, त्याचे पूर्णपणे एस आर पी एफच्या ग्रुपचे पूर्णपणे पदसंख्या मागवण्यात आलेली आहे प्रत्येक ठिकाणची. आपल्याला माहीत आहे की सर्वात प्रथम दरवर्षी एस आर पी एफची जाहिरात येते, त्याच्यानंतर पोलीसची येते, त्यानंतर कारागृहाची येते, अशा आणि शिपाई चालक अशा प्रकारे जाहिरात येत असतात. पण आता आज विषय झाला आहे की कालच नवीन परिपत्रक आले आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पूर्णपणे एस आर पी एफचे ग्रुप आहे त्यांच्या पूर्णपणे जेवढ्या जागा रिक्त आहेत त्याच्या पूर्णपणे जागा मागवण्यात आले, त्याच्या जागी जागा कमीत कमी दोन ते तीन हजार जागा त्याच्या निघण्याची शक्यता आहे. म्हणजे एस आर पी एफ धरून संपूर्ण पंधरा ते सोळा हजार पदं यावेळेस निघण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे नवीन पोलीस भरतीची सुरुवात आहे ती लवकरच होणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की नवीन पोलीस भरती संपर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर येणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, नवीन जी आर आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की एस आर पी एफच्या पूर्णपणे ग्रुपच्या जागा मागवण्यात आलेल्या आहेत. आता दुसरा विषय महत्त्वाचा आहे की मुंबई पोलीस भरतीला जे वेटिंग लिस्टमध्ये राहिले आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे सिलेक्शन देखील झालेलं आहे, त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एक मेल येणार आहे आणि ती कधी येणार आहे येत्या दहा ते बारा दिवसात तो मेल जो येणार आहे आणि त्यांना ट्रेनिंगसाठी बोलण्यासाठी सर्वप्रथम जो प कारवाई करावी लागते ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, आणि ती झाल्यानंतर तुमचं आणखीन एकदा वेटिंग लिस्ट लागणार आहे. जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये असतील ते सिलेक्शन यादीमध्ये त्यांची निवड होईल, ती यादी लवकरच येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आपल्या चॅनलवर पूर्णपणे व्हिडिओ मी सा टाकत राहणार आहे आणि तो पुढे टाकणार आहे. कारण की आता सध्या मुंबईचं पूर्णपणे कट ऑफ लागून फायनल विद्यार्थी गेलेले आहेत, विद्यार्थी सिलेक्शन झाले, त्याच्यामुळे आज दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आपल्या चॅनल येत नव्हते. पण आज सांगण्याचा मुद्दा जो आहे तो वेटिंग लिस्टवाल्यांचा आहे की वेटिंग लिस्ट कधी लागणार, तर ह्या दहा ते बारा दिवसाची वेटिंग लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिलेक्शन यादीमध्ये विद्यार्थी राहिलेत त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल. आता महत्त्वाचा मुद्दा वेटिंगचं झालं हे झालं, आता नवीन पोलीस भरती सांगितलं एक मार्चपर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि एस आर पी एफच्या ग्रुपच्या जागा मागवलेल्या आहेत, त्याच्यामुळे लगेच नवीन जाहिरात देखील येईल, नवीन पोलीस देखील होणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की कशा प्रकारे अभ्यास करायचा, कशा प्रकारे पूर्णपणे तयार करायची. जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल जर सुरुवातीपासून जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगतो नवीन पोलीस भरतीमध्ये कुठल्या कुठल्या जागामध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या जागा आलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या जागानुसार तुम्हाला सांगणार आहे की ह्या जिल्ह्याला किती, त्या जिल्ह्याला किती, किती किती जागा आले आहेत, ते देखील तुम्हाला यूट्यूब चॅनलवर सांगत राहणार आहे. आता विषय असा आहे की बरेच विद्यार्थी सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे बरेच आता मी मुंबई पोलीस मेरिट सांगत असताना बरेच जणांचा अनुभव घेतलेला आहे की बरेच विद्यार्थी फालतू कमेंट करत होते आणि ते देखील पोलीस सिलेक्शन झाले नाही. तर मग सांगत आहे की जर तुम्ही मनामध्ये पॉझिटिव्ह ठेवली तर तुमचं सिलेक्शन होणार, निगेटिव्ह जर तुम्ही बोलत राहिला तर तुमचं कधी सिलेक्शन होणार नाही. असं तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही सकारात्मक गोष्टी जर केल्या तर तुम्हाला सकारात्मक निकाल देखील बघायला मिळेल. नकारात्मक गोष्टी जर तुम्ही घोटमळत राहिला तर तुम्ही नकारात्मक गोष्टी वाया जाणार आहात. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जर तुम्हाला पोलीस भरती शंभर टक्के करायचं असेल, शंभर टक्के पोलीस होत असेल तर आपली यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तुम्हाला पूर्णपणे अपडेट देत राहणार आहे, कारण की नवीन पोलीस भरतीची पूर्णपणे जी आर देखील आलेला आहे. मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे आणि नवीन आपण टेलिग्राम देखील चॅनल काढले, त्याला देखील फॉ फॉलो करा. तुम्हाला पूर्णपणे पोलीस भरती संदर्भात प्रत्येक जी आर जो आहे तो टेलिग्राम चॅनलवर बघायला मिळेल. ते देखील आपण चॅनलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन, त्याला देखील फॉलो करा. तुम्हाला पूर्णपणे अपडेट जे आहे ते मिळत राहणार आहे. आणि आता नवीन पोलीस भरती तुम्हाला सांगितले की नवीन पोलीस भरती देखील अपडेट चालू झालेली आहे. नवीन पोलीस देखील पूर्णपणे प्रोसेस चालू झालेली आहे. एक मार्चपासून या पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला यूट्यूब चॅनल सर्वात प्रथम सबस्क्राईब करायला लागेल, कारण ही आपला पहिला व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर आता इथून पुढे नवीन पोलीस भरती संपूर्ण अपडेट देत राहणार आहे. पोलीस भरतीसाठी कुठला सिलेबस वापरायचा, कुठलं क कशा प्रकारे अभ्यास करायचा, कशा प्रकारे ग्राउंड करायचं, गोळा फेक आउट ऑफ कसं जाणार, ह्याची सगळं आपल्याकडे टेक्निक आहे. कारण की गोळा जर तुम्हाला टाकायचा असेल तर टेक्निकनं टाकावा लागतो आणि ती टेक्निक कशा प्रकारे सापडते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.